नमस्कार. रयत शिक्षण संस्था ही आशिया खंडातील एक अत्यंत नावाजलेली अशी संस्था असून या संस्थेतील रायगड विभागातील श्री छत्रपती शिवाजी विद्यालय व ज. आ. भोकर ज्युनियर कॉलेज गव्हाण कोपर हे सुद्धा त्याच्या विविध उपक्रमांसाठी प्रसिद्ध असं विद्यालय आहे. विद्यालयात दरवर्षीच विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाकरता नवनवीन उपक्रमांची रेलचेल असते. यावर्षी शैक्षणिक वर्ष 2025-26 मध्ये सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांसाठी विद्यालयाने एका नवीन उपक्रमाला सुरुवात केलेली आहे. खरं तर विद्यालयाचे आधारस्तंभ, विद्यालयाचे प्रेरणास्थान, मार्गदर्शक, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग कौन्सिल सदस्य, रायगडचे माजी खासदार सन्माननीय श्री रामशेठ ठाकूर साहेब आणि विद्यालयाच्या स्थानिक स्कूल कमिटीचे चेअरमन आणि रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य सन्माननीय श्री अरुण शेठ भगत साहेब यांच्या प्रेरणेतून आणि विद्यालयाच्या कर्तव्यदक्ष प्राचार्य, रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य सौ जोशना ठाकूर मॅडम यांच्या संकल्पनेतून साकारलेला एक सुंदर उपक्रम, ज्या उपक्रमाचं नाव आहे मुलाखत. मुलाखत आदर्श व्यक्तिमत्वांची, मुलाखत यशस्वी व्यावसायिकांची, मुलाखत यशस्वी उद्योजकांची. तर या मुलाखत उपक्रमाला आम्ही सुरुवात करत आहोत. या उपक्रमाच्या माध्यमातून शाळेचे माजी विद्यार्थी की जे आज विविध क्षेत्रात विविध मोठमोठ्या पदांवर कार्यरत आहेत, अशा आदर्श व्यक्तिमत्वांची मुलाखत आमच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून घेतली जाणार आहे. त्याचप्रमाणे या गव्हाण पंचक्रोशीत जे व्यावसायिक आहेत, जे उद्योजक आहेत, जे स्वकर्तृत्वाने, स्वमेहनतीने ज्यांनी आपला पारंपरिक व्यवसाय चालू ठेवलेला आहे, अशा यशस्वी उद्योजकांची मुलाखत आमचे विद्यार्थी घेणार आहेत. विविध प्रश्नांच्या माध्यमातून या व्यावसायिकांची, या उद्योजकांची, आदर्श व्यक्तिमत्वांची मुलाखत घेतली जाणार आहे आणि त्या मुलाखतीतून या विद्यार्थ्यांना उलगडणार आहे त्यांच्या यशाचं रहस्य, की जे रहस्य या विद्यार्थ्यांना पुढे जाण्यासाठी, त्यांचं करिअर घडवण्यासाठी उपयोगी पडणार आहे. त्याचप्रमाणे या उपक्रमाच्या माध्यमातून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्या विद्यार्थ्यांची वक्तृत्व कला विकसित होणार आहे. त्याचप्रमाणे त्यांचं संवाद कौशल्य हे सुद्धा विकसित होणार आहे. सभाधीटपणा त्यांच्यामध्ये येणार आहे. तर असा हे एकंदरीत या उपक्रमाचं हे सुंदर वैशिष्ट्य आहे आणि हेच वैशिष्ट्य घेऊन आज आम्ही सुरुवात करीत आहोत आमच्या अनोख्या उपक्रमाला, अर्थात मुलाखतीला. आणि यासाठी आम्ही जी पहिली मुलाखत घेणार आहोत ते ठिकाण निवडलेलं आहे गव्हाण पंचक्रोशीतील एक सुप्रसिद्ध व्यावसायिक की ज्यांचा पारंपरिक वर्षानुवर्ष गणपती कारखाना चालू आहे, अशा या उद्योजकांची आम्ही मुलाखत घेणार आहोत. त्यासाठी आम्ही प्रत्यक्ष भेट देणार आहोत श्री गणेश कला केंद्र कोपर या ठिकाणी आणि त्या ठिकाणी जाऊन तेथील सुप्रसिद्ध मूर्तिकार श्री धनंजय चिरनेरकर आणि त्यांचा वारसा चालवणारे त्यांची मुलं श्री जीवन चिरनेरकर, श्री अंकित चिरनेरकर या मूर्तिकारांसोबत आमचे विद्यार्थी काही प्रश्न पुन्हा एकदा नमस्कार. तर आज आपण ज्या गणेश कला केंद्र कोपर या ठिकाणी क्षेत्रभेटीसाठी आलेलो आहोत, मुलाखतीसाठी आलेलो आहोत, या मुलाखतीसाठी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलेलं आहे आणि त्यांनी आपल्या शाळेत विचारल्या विचारल्या लगेच होकार दिलेला आहे, तर असे या गणेश कला केंद्राचे जे प्रोप्रायटर आहेत, जे मालक आहेत, अर्थातच आदरणीय श्री धनंजय चिरनेरकर यांचं स्वागत करताना आम्हाला नितांत आनंद होत आहे. मी विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सौ शशिकला पाटील मॅडम यांना विनंती करेन की आपण आपल्या विद्यालयाच्या वतीने प्रेमाचं प्रतीक म्हणून पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण त्यांचं विद्यालयाच्या वतीने स्वागत करूया. धन्यवाद सर, आपण आमच्या या विद्यार्थ्यांनी परवानगी दिली आणि आज आम्हाला इथे येण्याचा मार्ग सुकर केला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. अगदी सुरुवातीला ज्यांच्याशी आम्ही संपर्क साधला की आमच्या मुलांना अशी आपली मुलाखत घ्यायची आहे आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्याला ती परवानगी दिली आणि आज या दिवसाच्या निमित्ताने आपण आज त्यांच्या कला केंद्रामध्ये आलेलो आहोत आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांच्या अनेक प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळणार आहेत. असे एक सुप्रसिद्ध मूर्तिकार श्री जीवन चिरनेरकर यांचं स्वागत या ठिकाणी आपण करतोय. मी पुन्हा एकदा विनंती करेन विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सौ शशिकला पाटील मॅडम यांना की त्यांनी श्री जीवन चिरनेरकर यांचंही स्वागत विद्यालयाच्या वतीने करायचं आहे. अगदी सुरुवातीला ज्यांच्याशी आम्ही संपर्क साधला की आमच्या मुलांना अशी आपली मुलाखत घ्यायची आहे आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता आपल्याला ती परवानगी दिली आणि आज या दिवसाच्या निमित्ताने आपण आज त्यांच्या कला केंद्रामध्ये आलेलो आहोत आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या विद्यार्थ्यांच्या अनेक प्रश्नांची उत्तरं सुद्धा मिळणार आहेत. असे एक सुप्रसिद्ध मूर्तिकार श्री जीवन चिरनेरकर यांचं स्वागत या ठिकाणी आपण करतोय. मी पुन्हा एकदा विनंती करेन विद्यालयाच्या पर्यवेक्षिका सौ शशिकला पाटील मॅडम यांना की त्यांनी श्री जीवन चिरनेरकर यांचंही स्वागत विद्यालयाच्या वतीने करायचं आहे.
नमस्कार. रयत शिक्षण संस्थेचे श्री छत्रपती शिवाजी विद्यालय व ज. आ. भगत ज्युनियर कॉलेज गव्हाण येथील आम्ही आठवी ब या वर्गातील विद्यार्थी आहोत. आपल्याच कोपर गावातील एका नामवंत मूर्तिकाराची मुलाखत घेण्यासाठी आम्ही येथे आलो आहोत. सर्वप्रथम तुमचे पूर्ण नाव जाणून घ्यायला आम्हाला आनंद होईल.
माझे नाव जीवन भगवान चिरनेरकर. मी मूळचा आहे चिरनेरचा, पण पंजोबा म्हणजे आजोबांपासून मी गव्हाण कोपर इथेच राहतो.
चला, आपण मुलाखतीला सुरुवात करूया. तुम्ही या क्षेत्रात कसे आलात व तुमचा या क्षेत्रातील अनुभव सांगा.
या क्षेत्रात येण्याचं हे कारण म्हणजे हा आमचा पिढीजातच हे आहे, व्यवसाय आहे. माझ्या आजोबांपासून, आजोबा, पंजोबा, नंतर माझे वडील आणि आता माझे काका आणि मी आणि माझा भाऊ या क्षेत्रामध्ये आलेलो आहोत. आणि पूर्वीपासून म्हणजे एक लहानपणापासून नजरेत पडलेलं की म्हणजे माझे वडील, माझे आजोबा हे गणपती कसे घडवतात, कसे त्यांना पेंटिंग करतात, त्याच्यानुसार मग मला एक लहान असताना मनात एक कुतूहल होतं की मूर्ती रंगवताना जेव्हा म्हणजे असं एकदम साधी असते आणि ती नंतर पेंटिंग होऊन जेवढी भारी दिसते, ते कधी आमच्या हातात येईल असं आमच्या मनात कधी कधी वाटत होतं. तर ते ते वय आमचं तेव्हा फक्त शिक्षणाचं होतं, त्यामुळे आमचं शिक्षणच चालू होतं. त्याच्यानंतर आठवी, नववी, त्यानंतर कॉलेज झालं. पण त्याच्यामध्ये आम्ही जरासा टाइम मिळाला की त्यात कुतूहलाने पेंटिंग वगैरे म्हणजे थोडाफार हातभार त्यांना लावायचो आणि त्यांना हातभार लावता लावता मनात एकदम म्हणजे असं वाटायला लागलं की हा हा आपला व्यवसाय आपल्याला पुढे चालवायचा आहे आणि चालवतच राहायचा. त्याच्यामुळे आम्ही जॉबला आहोत, पण 3 महिने हा पेंटिंग म्हणजे हा मूर्ती कारखाना आहे ना, तो आम्ही कव्हर करतो. आणि आमचे काका, त्यांचा आम्हाला मोठा हात आहे, म्हणजे त्यांचा आम्हाला सहकार्य आहे. आणि आमच्या गावातले काही मित्र परिवार ते पण येतात, ते म्हणजे मनाने येतात, ते आम्हाला मदत करतात. त्याच्यामुळे हा एकदम घरगुती आणि मित्र परिवाराच्या मदतीने तयार झालेला हा आमचा कारखाना आहे.
धन्यवाद सर.
या क्षेत्रात येण्यासाठी तुम्ही कोणाकडनं प्रेरणा घेतली?
या क्षेत्रात येण्यासाठी प्रेरणा म्हणजे माझे आजोबा, माझे वडील, माझे काका यांना मी नजरेसमोर बघायचो ना की काय कसे पेंटिंग वगैरे करतात. त्याच्यामुळे एक मनात कुतूहल, म्हणजे मी आधी म्हणाल तुम्हाला की माझ्या मनात कुतूहल होतं की कसं काय गणपतीच्या मूर्तीचं एक सौंदर्य वाढवतात. त्यानुसार ते पाहून पाहून म्हणजे अशी स्वतःच्या मनात प्रेरणा, त्यांच्या बघूनच मला प्रेरणा यायला लागली की हे कार्य आपल्याला पुढे पुढे करायचंच आहे. ही अशी प्रेरणा म्हणजे माझ्या आजोबा, पंजोबा यांच्यामुळे चालली.
धन्यवाद.
तुम्ही कोणकोणत्या प्रकारची मूर्ती बनवता व ते तुम्ही कसे बनवता?
जोरान बोला सांगा.
पूर्वी म्हणजे आमच्या आजोबा होते त्यावेळी आम्ही शाडूचे वगैरे म्हणजे घरगुती असे का इथेच गणपती बनवायचो. पीओपीचे सुद्धा इथेच काम करायचो. पण आता थोडा मॉडर्न जमाना, आम्ही सर्व जॉबला लागलेलो आहोत. आमचे काका पेंटिंगचे म्हणजे पेंट, घर पेंटिंग वगैरे, बिल्डिंग त्याची पेंटिंगची कामं घेतात. त्याच्यामुळे आता टाइम तसा आमच्याकडे भेटत नाही. त्यामुळे आम्ही आता हमरापूर इकडून पीओपीचे आणि शाडूचे गणपती घेऊन येतो आणि इथेच फिनिशिंग वगैरे आणि रंगरंगोटी इथेच करतो.
मग दादा, एखादी मूर्ती बनवण्यासाठी साधारण तुम्हाला किती वेळ लागतो?
एक मूर्ती बनवण्यासाठी म्हणजे जी रफ मूर्ती येते ती फिनिशिंग, त्याची प्रॉपर व्हाईट मारून त्याला बॉडी कलर, नंतर त्याची शेडिंग होते, नंतर त्याची आखणी, नंतर त्याला जे मध्ये वार्निश मारले जाते, नंतर त्याची गोल्डन येते. त्यासाठी प्रॉपर एक तास जातो, एका मूर्तीसाठी एक तास जातो. तसे पाहता दिवसभरात 15 ते 20 मूर्ती आपल्या तयार होतात.
धन्यवाद दादा.
मूर्ती घडवण्यासाठी तुम्हाला कोणकोणते साहित्य लागले?
मूर्ती घडवण्यासाठी म्हणजे आता मूर्ती ही सहसा पाहता एकदम नॉर्मल अवस्थेत येते, म्हणजे अशी एकदम कोरी.
गणपती
त्यासाठी हे बघ, याच्यासाठी फिनिशिंगसाठी ब्रश, पॉलिश पेपर, सुरी, हे असं नॉर्मली छोट्या वस्तू येतात. याच्या पुढे ती पेंटिंगचा म्हणजे त्याची पहिली स्टेप की पॉलिश झालं, फिनिशिंग झाली की पेंटिंगसाठी म्हणजे व्हाईट तो पुढे आहे तिकडे या इकडे.
पहिले यांना जाऊन दे.
फिनिशिंग नंतर आपल्याकडे असं येतं, या येतं व्हाईट मारण्यासाठी. तिथे हा गन लागतो, मोठा गन आहे हा. याने त्याच्यावर व्हाईट वगैरे म्हणजे त्याचे व्हाईट एक बेस येतो, त्याच्यावर बॉडी कलर येतो.
जवळ जा.
आणि त्याच्यानंतर पुढची स्टेप म्हणजे याच्यानंतर पुढची स्टेप, त्याच्यानंतर पुढची स्टेप म्हणजे ही शेडिंग आहे, जे माझे काका करतायत. हे बघा. याच्यासाठी त्यांच्या हातात आहे पेन गन, म्हणजे त्यांनी छोटी अशी डिझाईन वगैरे ते प्रॉपर करू शकतात असं. याच्या पुढची स्टेप म्हणजे गणपतीची आखणी, जो माझा भाऊ आली करतो, त्याच्यासाठी आपल्याला छोटे पॉइंटचे ब्रश, ॲब्रो ब्रश ते लागतात.
ओके.
अच्छा, ओके.
तर दादा, तुम्हाला साधारण एखादी मूर्ती बनवण्यासाठी तुम्हाला किती वेळ लागतो?
गणपतीची मूर्ती बनवण्यासाठी म्हटलं तर गणपती मूर्ती ही जशी नॉर्मल आली, तिचा फिनिशिंग व्हाईट करून तिची शेडिंग वगैरे आखणी किंवा लास्ट तिचं वार्निश होऊन गोल्डन वगैरे कलर यायला नॉर्मली 1 तास जातो. त्यानुसार जर आपण पकडलं तर दिवसभरात आपल्याला 18, 19, 20, 20, 20 जरी मूर्त्या तयार होतात.
या क्षेत्रात काम करताना तुमच्यासाठी सर्वात आव्हानात्मक काम कोणते होते?
इतर वेळी हे काम करताना कोणते आव्हान किंवा अडचण जास्त कधी आली नाही, पण मेन अडचण आली ती म्हणजे कोरोनाच्या काळामध्ये. तो काळ असा होता की वाटत होते की आपला गणेशोत्सव साजरा होईल की नाही, आमचे गणपती कोण घेतील की नाही, किंवा आम्हाला कारखाना करायला जमेल की नाही. कारण अभाव असा होता की कोणी कुठे जात पण नव्हतं. पण आज एक गणपती बाप्पा म्हणजे आपला बाप्पा जो आहे त्याने हे सर्व तारून दिलं. त्याच्या एका कृपेने पुन्हा जोमाने हा कारखाना पुन्हा तसा चालू झाला, गणेशोत्सव चालू झाला. त्याचप्रमाणे तो कोरोना गेला सुद्धा त्याच गणपती बाप्पाच्या नावानं म्हणजे त्यांच्या आशीर्वादानं कारखानाही चालू राहिला. बोला गणपती बाप्पा मोरया.
धन्यवाद दादा.
दादा, तुम्ही नव्या पिढीतील कलाकारांना काय सल्ला द्याल?
आता आमची मागील पिढी आहे तिला तर आम्ही म्हणजे हे सर्व शिकवणार आहोतच, पण जे आता जे बाहेरचे आहेत, ज्यांना कोणाला शिकण्याची इच्छा असेल, जर ते इकडे आले तर त्यांना आम्ही नक्कीच मार्गदर्शन करू. आणि त्यांना असं आहे की त्याही फक्त त्यांचा छंद जोपासला पाहिजे, त्याची आवड जोपासली पाहिजे, इतकंच आहे. दुसरं म्हणजे आणि टेक्नॉलॉजी, जी टेक्नॉलॉजी येते त्यानुसार जर पुढे पुढे हा उद्योग किंवा हा जो आपला व्यवसाय आहे, जर कोणाची इच्छा असेल पुढे घ्यायची किंवा पुढे घेऊन जाण्याची, तर त्याला आम्ही मदत सुद्धा करू शकतो किंवा त्यांना आम्ही मार्गदर्शन सुद्धा करू.
व्यवसाय.
धन्यवाद.
तुमचं काम आणि तुमचं आयुष्य याचा समतोल तुम्ही कशा प्रकारे राखता?
हे 3 महिने म्हणजे खूप धावपळीचे असतात. यामध्ये आम्ही परिवाराला, नोकरीला आणि व्यवसायाला समतोलपणे टाइम देतो. त्यामध्ये आमचा म्हणजे कुटुंबाचा सपोर्ट, मित्रांचा सपोर्ट, याच्यामुळे आम्हाला हे काम म्हणजे ही जी आमची आवड आहे ती आम्हाला आमच्या मनापासून पूर्ण करता येते. त्याच्यामुळं आम्हाला म्हणजे पूर्णपणे प्रेम म्हणजे एकदम म्हणतात ना की आवड असेल तर सवड मिळते, ती अशी अशी हे आहे झाला.
तुमचा हा कलेचा वारसा तुमची पुढची पिढी असाच चालू ठेवणार आहे का?
हा, नक्कीच. जसा आम्ही आमच्या वडिलांचा वारसा पुढे चालवला आहे तशीच आमची पुढची पिढी हा वारसा पुढे चालवणारच आणि चालवत राहणारच. Okay, thank you.
या ठिकाणी आपण पाहू शकता की आमच्या गव्हाण कोपर हायस्कूलच्या विद्यार्थ्यांना या ठिकाणी मूर्तीला रंगकाम कशा पद्धतीने करायचं याचं मार्गदर्शन करताना ज्येष्ठ मूर्तिकार श्री धनंजय चिरनेरकर. धन्यवाद. खरं तर मुलांना ही कला सुद्धा अवगत होणं गरजेचं. तर आपण पाहतोय की आमच्या गव्हाण कोपर हायस्कूलच्या विद्यार्थिनीला या ठिकाणी गणपती बाप्पाच्या मूर्तीला रंग कसा द्यायचा याबाबत प्रशिक्षण देत आहेत आमचे जीवन चिरनेरकर. खूप खूप धन्यवाद दादा. खरंच खूप मोलाचं सहकार्य आपण केलेलं आहे. विद्यार्थ्यांना मुलाखतीसाठी इतका वेळ आपण दिला त्याबद्दल सुद्धा धन्यवाद. आपण पाहतोय की आमची ही विद्यार्थिनी रंगकाम करताना गो. तर मंडळी, आपण पाहिलं की अगदीच इथे या गणेश कला केंद्रात आल्यापासून ते आतापर्यंत आमच्या विद्यार्थ्यांना इथली इत्यंभूत माहिती आमच्या चिरनेरकर बंधूंनी दिलेली आहे. खऱ्या अर्थाने मूर्ती कशी घडवली जाते, त्यांचा हा वडिलोपार्जित वारसा त्यांनी कशा पद्धतीने जोपासलेला आहे आणि आतापर्यंत यशस्वीपणे हा उद्योग त्यांचा त्यांनी सांभाळलेला आहे, या बाबतीतली इत्यंभूत माहिती त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांना दिलेली आहे. अगदी इतका वेळ त्यांनी आमच्या विद्यार्थ्यांसाठी दिला त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आणि या ठिकाणी मी विशेष धन्यवाद मानते आमच्या विद्यालयाच्या प्राचार्या सौ जोशना ठाकूर मॅडम यांचे की त्यांनी या अनोख्या उपक्रमाची सुरुवात केली आणि त्याची पहिली नांदी आम्ही गणेश कला केंद्र कोपर या ठिकाणी चिरनेरकर बंधूंच्या या कला केंद्रात आम्ही केलेली आहे. आणि तुम्ही आम्हाला हे सहकार्य केलं, आमच्या मुलांना प्रात्यक्षिक दाखवलं, मार्गदर्शन केलं, त्यांना स्वतः ती कलाकुसर हाताळण्याची संधी दिली, त्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. आणि आमच्या सर्वांच्या वतीने, विद्यालयाच्या वतीने तुमच्या या व्यवसायास मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.